मंडळी, मुलगा असो किंवा मुलगी, पण प्रत्येक आईवडिलांची अशी इच्छा असते की आपल्या मुलामुलींनी अभ्यासामध्ये चांगलं यश मिळवावं, चांगला अभ्यास करावा, चांगलं करिअर घडवावं. पण बऱ्याचदा काही मुलांचं मन मात्र चंचल असतं, अभ्यासात अजिबात लागत नाही. तर बऱ्याचदा काही मुलं अभ्यास पूर्ण करतात पण तरी सतत कशाला ना कशाला तरी घाबरत असतात. अशा वेळी आईपुढे प्रश्न पडतो की नक्की करायचं काय? मुलांसाठी आपण काही सेवा करायला हवी का? मुलांसाठी एखादी उपासना आहे का जी करता येईल? तर अशा काही उपासना आहेत ज्या आई मुलांसाठी करू शकते. कोणत्या आहेत त्या उपासना, कधी कराव्या, कशा कराव्या आणि कोणत्या गोष्टीमध्ये या उपासनेची मदत मिळते हे सगळं जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. पालकांनी आपल्या मुलाला मुलीला परीक्षेत चांगलं यश प्राप्त व्हावं यासाठी स्वामींची सेवा संकल्पपूर्वक केली तर नक्कीच स्वामी कृपेचा अनुभव येतो. स्वामी समर्थांची सेवा आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी केली तर नक्कीच मुलांना ती सेवा चांगलं फळ देते. अनेक वेळा मुलं देवाचं पूजन नामस्मरण करायला तयार होत नाहीत. अशा वेळी पालकांनीच स्वामींना शरण जावं. आई वडील रात्रंदिवस मेहनत घेत असतात की आपल्या मुलाला मुलीला चांगलं शिक्षण मिळावं, चांगल्या शाळेमध्ये ॲडमिशन मिळावं, शाळेमध्ये त्याने चांगली गुणवत्ता दाखवावी. या सगळ्या गोष्टीच आई वडिलांसाठी महत्त्वाच्या असतात. रात्रंदिवस काबाड कष्ट आई वडील त्याच्यासाठी करत असतात. पण तरीसुद्धा कधी कधी मुलांचं मन इतकं चंचल असतं की अभ्यासात लागत नाही, अभ्यासाची त्यांना गोडी नसते किंवा बऱ्याचदा ते अभ्यास करतात पण कुठल्या ना कुठल्या गोष्टीची त्यांना सतत भीती वाटत राहते, त्यांच्यामध्ये तो आत्मविश्वास बघायला मिळत नाही. अशा वेळी आईचं मन चिंतेने अगदी व्याकुळ होऊन जातं. म्हणूनच आईने स्वामींचे पाय धरावे आणि काही खास सेवा आहेत ज्या कराव्या, ज्यामुळे फायदा मुलांना सुद्धा मिळतो. त्याच सेवांबद्दल आजच्या या व्हिडिओत आपण बोलणार आहोत. त्यामध्ये पहिली सेवा जी आहे ती आईने मुलांसाठी करायची आहे. आईने मुलांना शैक्षणिक सुयश प्राप्त होईपर्यंत दर पौर्णिमेला स्वामींचा उपवास करावा आणि मुलाच्या शैक्षणिक यशासाठी प्रार्थना करावी. तुमचा मुलगा असू द्या किंवा मुलगी, मग ती शाळेत जाणारी असू द्या, कॉलेजला जाणारी असू द्या किंवा इतर कुठल्या स्पर्धा परीक्षा देणारी मुलं असू द्यात, प्रत्येक मुलांची आई हा उपाय करू शकते. या उपायामध्ये तुम्हाला दर पौर्णिमेला स्वामींसाठी उपवास करायचा आहे आणि मुलांच्या शैक्षणिक यशासाठी स्वामींकडे प्रार्थना करायची आहे. हो, पण त्याबरोबरीने मुलांना प्रोत्साहित सुद्धा करायचं आहे अभ्यास करण्यासाठी, चांगले मार्क मिळवण्यासाठी, त्याचबरोबर आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं घडून आणण्यासाठी मुलांना सतत प्रोत्साहित करणं गरजेचं असतं. मुलं आपल्या ध्येयापासून भटकणार नाहीत याची काळजी आईवडिलांनी घ्यायची असते. त्यासाठी तुमच्या सगळ्या कामातून थोडा तरी वेळ मुलांसाठी काढायचा आहे. मुलांबरोबर खेळा किंवा मुलांबरोबर गप्पा मारा, जेणेकरून मुलांच्या मनात काय चाललं आहे ते तुम्हाला समजेल, त्यांच्या अडीअडचणी तुम्हाला समजतील आणि त्यातून तुम्ही मार्ग काढू शकाल.
आता जर तुमच्यापैकी एखादी आई अशी असेल की उपवास तिच्या तब्येतीला झेपणार नाहीये, तर तुम्ही दुसरा उपाय करू शकता. या दुसऱ्या उपायामध्ये स्वामींना आईने दर गुरुवारी गुळपापडीचा नैवेद्य दाखवावा आणि आपल्या मुलाला किंवा मुलीला शैक्षणिक यश प्राप्त व्हावं यासाठी प्रार्थना करावी. स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये गुरुवार अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या दिवशी गुळपापडीचा नैवेद्यच आईने मुलांसाठी स्वामींना दाखवायचा आहे आणि मुलांच्या यशासाठी प्रार्थना करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की हे सगळे उपाय आईनेच करायचेत का, वडिलांना काही सेवा नाहीये का? तर वडील सुद्धा एक उपाय करू शकतात. दर गुरुवारी मठात जाऊन आई किंवा वडील दोघांपैकी कुणीही स्वामींना मुलांच्या शिक्षणाबद्दल प्रार्थना करून स्वामींच्या मठात एक छोटासा तुपाचा दिवा लावावा. तुपाचा दीप हे यशाचं प्रतीक आहे, मांगल्याचं, प्रकाशाचं प्रतीक आहे. आपलं मूल चांगलं शैक्षणिक यश संपादन करेपर्यंत हा उपाय नक्की करावा. आपल्या संततीला त्यामुळे यशप्राप्ती होते आणि हा उपाय अर्थातच आई किंवा वडील दोघांपैकी कुणीही करू शकतं. मंडळी, आतापर्यंत 3 उपाय आपण पाहिले. तिन्हीच्या तिन्ही उपाय तुम्हाला एकदम करायचे आहेत का, तर असं नाही. कुठलाही एक उपाय निवडा, तो नियमित नित्यनियमाने करा. आणखीनही उपाय पुढे बघणार आहोत. अक्कलकोटला वर्षातून एका पौर्णिमेला आपल्या मुलाला किंवा मुलीला घेऊन जावं, म्हणजे आई वडिलांनी स्वतः एकदा तरी जावेच. तुपाचे 11 दीप स्वामींच्या वटवृक्ष मठात लावून प्रार्थना करावी. मुलांना सुयश प्राप्त होण्यासाठी हा सुद्धा एक उत्तम उपाय आहे. आणखीन एक उपाय म्हणजे दर पौर्णिमेला पालकांनी घरी किंवा मठात शैक्षणिक प्रगतीसाठी स्वामींचे पादुका पूजन करावे. पण मंडळी, स्वामींची ही सेवा करत असताना मुलांना सुद्धा स्वामी भक्तीची गोडी लावणं आवश्यक आहे. तुम्ही मुलांसाठी जे काही करता आहात त्याची जाणीव मुलांना करून देणं आवश्यक आहे. आता तुमच्यापैकी काही जण म्हणतील की आम्ही तर चांगले संस्कार करण्याचा खूप प्रयत्न करतो, पण मुलं आमचं ऐकत नाही. आता हा जो प्रश्न आहे की मुलं ऐकत नाही, हा खास करून ज्यांची किशोरवयीन मुलं आहेत त्यांना सतावणारा प्रश्न आहे. किशोर वयामध्ये मुलं जरा बंड होतात आणि मग ते आईवडिलांचं ऐकत नाही. आपली ही समस्या सुद्धा स्वामींना सांगायची आहे आणि आपल्या मुलांसाठी सद्बुद्धीची मागणी करायची आहे. त्याबरोबरीने मुलांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करायचा आहे. मुलांना हे करू नको, ते करू नको हे म्हणण्यापेक्षा मुलांची काय इच्छा आहे आणि ती योग्य आहे की अयोग्य आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. अयोग्य वाटल्यास त्यांना तसं लक्षात आणून द्यायचं आहे. एक मित्रत्वाच्या भावनेने मुलांशी बोलायचं आहे, जेणेकरून मुलांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल विश्वास निर्माण होईल आणि मग ते तुमचं नक्कीच ऐकतील. श्री स्वामी समर्थ.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.